कोल्हापूर फक्त एक शहर नाही, तर मराठमोळ्या संस्कृतीची, अंबाबाईच्या भक्तीची आणि रांगड्या मिसळीच्या चवीची ओळख. या कोल्हापूर नगरीत येणाऱ्या प्रत्येक प्रवाशाला गेली अठ्ठावीस वर्ष तुमचं स्वागत आहे असं म्हणणारी एक वास्तू होती. ती म्हणजे तावडे हॉटेल इथली भव्य स्वागत कमान. ही कमान कोल्हापूरकरांच्या आणि पर्यटकांच्या आठवणींचा एक अविभाज्य भाग बनली होती. पण काळाच्या ओघात हे ऐतिहासिक ओळखपत्र आता इतिहास जमा झालंय. अखेर गुरुवारी रात्री ही स्वागत कमान खाली उतरवण्यात आली. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरली ही कमान अठ्ठावीस वर्षांच्या पूर्वी उभारण्यात आली होती. पण गेल्या काही वर्षात तिची दुरावस्था झाली. ठिकठिकाणचा कमानीचा भाग ढासळत चालला होता आणि त्यामुळं अपघाताचा धोका वाढला होता. कोणताही मोठा अपघात घडू नये यासाठी महापालिकेनं गुरुवारी रात्री दहा वाजल्यापासून ही कमान उतरवण्याचं काम सुरू केलं. दोन पोकलेन, सहा डंपर, ब्रेकर आणि आवश्यक ते साहित्य घेऊन महापालिकेचे अधिकारी आणि कर्मचारी कामावर हजर झाले. सर्वात आधी रात्री साडेदहा वाजता स्वागत कमानीवरील फलक काढण्यात आला आणि रात्री दहा पंचेचाळीसला प्रत्यक्ष कमान पाडायला सुरुवात झाली. सुमारे दोन तास हे काम युद्धपातळीवर सुरू होतं. एकेकाळी अभिमानानं उभी असलेली ही वास्तू हळूहळू जमिनीवर कोसळताना अनेक कोल्हापूरकर भावूक होऊन या क्षणाचे साक्षीदार झाले. यावेळी लोकांनी खूप गर्दी केली होती. कमान पूर्ण पाडल्यानंतर डंपरच्या साह्यानं मलबा इतरत्र हलवण्यात आला. महापालिकेनं अत्यंत नियोजनबद्ध रिटेक महापालिकेनं अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीनं रात्रीच्या वेळी हे काम पूर्ण केलंय. यामुळं वाहतुकीला कोणताही मोठा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून उपाययोजना सुद्धा करण्यात आली होती. तावडे हॉटेल मार्गे शहरात येणारी वाहतूक उचगाव मार्गे तर शहरा तर शहरातून बाहेर जाणारी वाहतूक छत्रपती ताराराणी चौक ते बावडा रोडने शिये मार्गे वळवण्यात आली होती. ही कारवाई अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त परितोष कंकाळ, सहाय्यक आयुक्त कृष्णात पाटील, जल अभियंता हर्ष जल अभियंता हर्षजित घाटगे, शहर अभियंता रमेश मस्कर, मुख्य आरोग्य निरीक्षक डॉक्टर विजय पाटील, अग्निशमन अधिकारी मनीष रणभिसे आणि उपशहर अभियंता निवास पवार यांच्या उपस्थितीत पार पडली.
बोर मारायचे आहे? मग आजच संपर्क करा गिनीज बुक नोंदणीकृत भूजल संशोधक पांडुरंग जगन्नाथ साळुंखे यांना. तसेच तुम्हाला तुमचे घर, जागा किंवा इतर अडचणी असतील तर तुम्हाला उपाय व मार्गदर्शन करतील. आजच कॉल करा पांडुरंग जगन्नाथ साळुंखे, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट त्रेसष्ट एकोणचाळीस सत्तर. विश्वास आणि अनुभवाचं एकमेव नाव पांडुरंग जगन्नाथ साळुंखे.